जुलै दोन हजार पंचवीस राज्यामध्ये सांगायचं झालं सा तर पूर्व विदर्भ आणि पश्चिम विदर्भ म्हणजे ह्या पाच अकरा जिल्ह्यामध्ये भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे त्याच्यानंतर तो पाऊस हिंगोलीकडे येईल काही भागात त्याच्यानंतर त्याच्यानंतर तो परभणीकडे येईल बीड जिल्ह्यात काही जाईल जालनाकडे राहील बुलढाण्याकडे राहील तिकडे जळगावकर देखील राहणार आहे पण राज्यात मात्र सध्यानं सहा तारखेपर्यंत असाच भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे म्हणून अंदाज लक्षात सांगायचं झालं तर दहा जुलैपर्यंत असा वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे सर्व दूर पडणार नाही म्हणून हे सर्वांनी लक्ष द्यायचं जिकडे पडला तिकडेच पाऊस पडणार आहे ज्यांना सोडून दिला त्यांना सोडून देणार आहे म्हणून जशी शेतीची कामं करायची वेळ असेल तशी तुम्ही शेतीची कामे करून घ्या कारण की राज्यात असा सध्या तरी सर्वदूरचं वातावरण नाही फक्त जास्त वरून राज्याची कृपा मात्र नागपूर वर्धा भंडारा यवतमाळ त्याच्यानंतर अमरावती अकोला बुलढाणा त्यानंतर जळगाव जळगाव त्याच्यानंतर इकडे धुळे नंदुरबार या भागाकडे जरा वरून गाजीची जास्त तारखेपर्यंत त्या पट्ट्यामध्येच पडणार आहे आणि त्याच्यानंतर थोडाफार ते पाऊस काय होईल हिंगोलीकडे नांदेडकडे परभणीकडे त्याच्यानंतर बीड जिल्ह्यात काही भागात त्याच्यानंतर नगर जिल्ह्याच्या काही भागात त्याच्यानंतर इकडे संभाजीनगरकडे जालन्याकडे बुलढाण्याकडे असा पडणार आहे म्हणून हा निर्लक्ष येतो पण राज्यात तरी सध्या सर्वजूरचं वातावरण नाही फक्त विखुरलेल्या स्वरूपातच पाऊस पडणार आहे भाग बदलतच पडणार आहे दूरचा सध्या पाऊस नाही म्हणून यवगाकाने जशी शेतीची कामे करायची असेल तर तुम्ही शेतीची कामे करू शकता आज देखील तीन जुलैला रात्री बघा तुम्ही आज तीन जुलैला विदर्भामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस पडणार आहे परभणी जिल्ह्यात देखील पडणार आहे बीड जिल्ह्यात देखील पडणार आहे त्याच्यानंतर त्याच्यानंतर संभाजीनगरकडे देखील पडणार आहे लातूर जिल्ह्यात देखील काही भागात पडणार आहे त्याच्यानंतर धाराशिवकडे पडणार आहे त्याच्यानंतर सोलापूर जिल्ह्यात देखील काय पडणार आहे पण सर्व नाही पडणार भाग बदलत पडणार आहे विकुरलेलं स्वरूपाचं पडणार आहे म्हणून हे अंदाज खेळचा त्याच्यानंतर राज्यात हे जे वारं चालू आहे हे काय होणार तुम्हाला सांगतो हे वारं कशामुळे चालू आहे तर काय झालं म्हणजे जे तीन कमी पट्टे आहेत म्हणजे तीन लो प्रेशर आहेत हे काय होईल की ते नागपूर नागपूर मग वर्धा वर्धाहून त्याच्यानंतर इकडून भंडारा भंडाराहून अमरावती लगेच बुलढाणा असं करत करत जळगाव हे एमपी राजस्थानकडे चालले तिकडे जास्त जात असल्यामुळे आपल्या महाराष्ट्रामध्ये हे पाऊस जास्त सरवतून नाही मग हे पाऊस हे ज्या वेळेस स्थिर होतील म्हणजे हे होतील सात तारखेला हे वारं बंद होईल म्हणजे सर्व राज्यातलं आणि सात तारखेच्या नंतर परत मग बारा दहाच्या नंतर दहा जुलैच्या नंतर वातावरण बदलायला सुरुवात होईल म्हणून पण दहा जुलैनंतर वातावरण बदल झालं तर ते झालं की एक मेसेज दिला जाईल पण सध्या तर राज्यात विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस आहे शेतीची कामं करून घ्या खुरपणी करून घ्या सोयाबीनच्या फवारणी लागलं असेल तर ते बी करू शकता आणि तुम्हाला सांगतो सोयाबीन फवारणी करायची असेल तर तणनाशक मारायचा असेल तर जमिनीमध्ये हात घालायचा आणि त्या जमिनीमध्ये ते लाडू तयार जर होत असेल तर नाशक मारायला योग्य जमीन आहे म्हणून असं तुम्ही समजू शकता आणि कापसाच्या देखील मागे किती करून घ्या धन्यवाद